Parivartan news परिवर्तनाची नवी दिशा.
हॅलो.
deepak kedar बोलतोय all india pyanther सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष.
बोला की साहेब.
अहो ते ग्रामपंचायतच्या सफाई कर्मचाऱ्याचं पेमेंटच झालं नाही सहा महिने झालं.
नाही दिले की साहेब खाली मग आमच्याकडून जाऊन बरंच झाले.
अहो त्यांना एक रुपया भेटला नाही सहा महिने झालं.
पंचायत
सहा महिने कुटुंब कसं चालणार आहे त्यांचं?
हो.
हा याचा आढावा कोण घेणार याचा?
नाही ते खाली इथून पेमेंट दिले आम्ही आम्ही याचा ब- बैठक पण लावली त्याची.
हे, तुम्ही दिलंय म्हणताय पण खाली भेटलेले नाहीत ना.
आढाव्याची
ग्रामपंचायतच्या संदर्भात फोन आले तर तक्रारी आल्यात. औसा औसा तालुक्यातील भोसा ग्रामपंचायत. हा.
भोसा ग्रामपंचायत.
हा.
बरं. ठीक आहे मी बघतो काय झालं त्याला पैसे
नाही नाही इमिडिएट बघा एखाद्याने आत्महत्या केली तर राज्याचा मुद्दा होईल म्हणजे मला व- वाईट वाटलो असं कसं होईल?
नाही ते माझ्याकडे काय मला फोन नाही कोणाचा कोणी काय बोललं बी नाही.
आता तुम्ही म्हणताय वरून दिलंय खाली त्याच्याकडे भेटलेलेच नाही सहा महिने झालं कुटुंबच कसं चालवणार?
नाव नाव काय करण ते त्याचं?
एक मिनिट मी त्या लाईनवर घेतो. हॅलो.
हॅलो.
तुमचं नाव काय म्हणले? लाईनवर आहे ते शिवसाहेब.
अं, शिवाजी हरराम रोडगे.
अ, अ,
ग्रामपंचायत भोसा का?
हा बोला
का पाणी पुरवठा कर्मचारी कोण आहेत?
हा पाणी पुरवठा.
बरं तुमच्या पंचायत समितीला पैसे गेले पाच सहा दिवस झाले तिथून फक्त एकदा खात्री करून घ्या तर मी बोलतो.
हा सर तिथं विचारलं तर फक्त म्हणते दोन महिन्याची पेमेंट आली आणि बाकीचे दोन महिन्याची तर तुमच्या सहीसाठी थांबलेले आहे म्हणते.
नाही नाही दोनच महिन्याची आली पेमेंट वरून शासनाकडून.
तुम्ही ते अधिकारी बोलतायत त्यांनी ते पगार पाठवली ती घ्या.
तुमच्या दोनच महिन्याचं पेमेंट आले शासनाने दोन महिन्याचं दिले आणि तेवढं आपण खाली दिली पंचायत समितीला.
बरं ते बाकी चार महिन्याचं कधी भेटणार मग?
ते मागणी केली शासनाने सगळ्यांना देते पूर्ण महाराष्ट्रभर एकदम देऊन टाकते पैसे ते.
नाही पण चुकीचं आहे साहेब असं सफाई कामगाराचे पैसे रोखणं.
आता आहे आता शास शासन काही एकदम देत नाही पैसे टाकून ते पुढच्या दोन तीन महिन्यात
ठीक आहे आम्ही त्याच्यावरती पाठपुरावा करू पण ए, दोन महिन्याचा पगार इमिडिएट जाऊन घेऊन टाका आणि काय अडचण आला तर या सरांना फोन करा.
केलं त्याला काय हो हो.
बरं बरं सर.
अ, लक्ष घाला साहेब.